महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त गडहिंग्लज पोलिसांचा सन्मान. आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनतर्फे पोलीस कर्मचाऱ्यांचे अभिनंदन, पेढे वाटून कृतज्ञता व्यक्त, सेवेबद्दल गौरव.
राज्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहोरात्र सेवा बजावणाऱ्या पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाचे औचित्य साधत गडहिंग्लज येथे सन्मानाचा उपक्रम राबवण्यात आला. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, पोलीस हवालदार रामदास किल्लेदार, दादू खोत आदींना शुभेच्छा देत पेढे वाटून त्यांचा सन्मान करण्यात आला. कुटुंब, सण समारंभ व वैयक्तिक आयुष्याचा त्याग करून समाजाच्या सुरक्षेसाठी झटणाऱ्या पोलीस दलाच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. याप्रसंगी जय जवान जय किसान फाउंडेशनचे सचिव रामकृष्ण शेंडे, सल्लागार जयवंत नगरे, सुभाष गावडे, सदस्य मारुती चोपडे, बळवंत ढेकळे तसेच अध्यक्ष कुमार पाटील उपस्थित होते. उपस्थितांनी पोलीस दलाच्या निष्ठावान सेनेचे कौतुक करत त्यांच्या कार्यास सलाम केला. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त आयोजित या उपक्रमातून समाजाच्या सुरक्षेसाठी कार्य करणाऱ्या पोलीस दलाप्रती आदरभाव व्यक्त झाला. उपस्थितांनी जय हिंदच्या घोषणेसह या सन्मान कार्यक्रमाचा समारोप केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.